I news अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
श्री संत गजानन महाराजांच्या नागपूर रामटेक पायीवारीचे जल्लोषात स्वागत. नागपूर येथील गोळीबार चौक, टिमकी परिसरातून दिनांक तीन जानेवारी रोजी निघालेली श्री संत गजानन महाराजांची पायीवारी पालखी यात्रा दिनांक पाच जानेवारी रोजी रामटेक येथे भक्तिभावाच्या वातावरणात दाखल झाली. नागपूर ते रामटेक या संपूर्ण प्रवासात ठिकठिकाणच्या गावांतील भाविकांनी पालखी यात्रेचे दर्शन घेत आपले जीवन धन्य झाल्याची भावना व्यक्त केली. श्री गजानन जय गजाननच्या नामस्मरणाने तसेच जय श्रीरामच्या जयघोषाने संपूर्ण रामनगरी भक्तिरसात न्हावून निघाली होती. गांधी चौक येथे राज्याचे मंत्री नामदार आशिष जयस्वाल तसेच नगराध्यक्ष बिकेंद्र महाजन यांच्या हस्ते पालखीचे औपचारिक व भावपूर्ण स्वागत करण्यात आले. यावेळी टाळ, मृदंग, ढोलकीच्या तालावर पालखीचे मार्गदर्शक अनुप दादा गुप्ता यांच्यासह भक्तांनी रिंगण सादर करत वातावरण भक्तिमय केले. शुभ्र वस्त्रे व डोक्यावर शुभ्र टोपी परिधान केलेले चारशेहून अधिक भक्तजन महाराजांच्या दिव्य पादुकांसह पायी प्रवास करीत आज रामटेकला पोहोचले. यात्रेच्या सुरुवातीस मौदा मार्गावरील शीतलवाडी येथील शनी मंदिरात शनी मंदिर देवस्थान समितीच्या वतीने पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले व अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली. पुढे स्वप्नील दियेवार यांनी पालखीचे पूजन केले. त्यानंतर शीतलवाडी येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात महाप्रसाद झाल्यानंतर पालखी रामनगरीत दाखल झाली. रामटेक बस स्थानक व गांधी चौक येथे सामाजिक स्वयंसेवक जयकिसन कच्छवा व मित्र परिवाराच्या वतीने भाविकांसाठी भव्य प्रसाद वितरण करण्यात आले. त्यानंतर पालखीने श्री परमानंद स्वामी मठ, अठराभुजा गणेश मंदिर मार्गे गडमंदिराकडे प्रस्थान केले. रामनगरीतील महिलांनी घरापुढे, अंगणात व रस्तोरस्ती सुंदर रांगोळ्या काढून पालखीप्रती आपली श्रद्धा व भक्ती व्यक्त केली. रात्री पालखीचे रामटेक येथे वास्तव्य राहणार असून उद्या दिनांक सहा जानेवारी रोजी महाप्रसादानंतर यात्रेचा समारोप होणार आहे. यात्रेत सहभागी भाविकांसाठी रामटेकमधील सेवाभावी संस्था व नागरिकांच्या वतीने ठिकठिकाणी पाणी, चहा व अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण यात्रा शिस्तबद्ध, भक्तिभावपूर्ण व उत्साहात पार पडली. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.